कार्यक्रमाचं आयोजन.
आधुनिक लहुजी सेना एवं पूर्ण मित्रमंडलद्वारा आयोजित माननीय श्री साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही काही कार्यक्रमांचे आयोजन केले 1 तारखेला, 1 ऑगस्टला. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की एक भव्य मोटरसायकल रॅली आम्ही घेणार. त्यानंतर जे शासकीय महिला रुग्णालय तिकडे एक फल वाटपेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर जे गरजूवंत महिला आहे त्यांना एक साडी वाटपाचा कार्यक्रम आणि गरजूवंत विद्यार्थ्यांना शालेय समिती किंवा त्याला शालेय काही गरज असेल तर त्या साहित्याचा वाटप आम्ही ठेवणार आहे. हे असे चार मुख्य कार्यक्रम आहे 1 तारखेला जे आम्ही घेणार. माझ्यासोबत जेवढी इकडे कमिटी उपस्थित आहे यांचा सगळ्यांचा मी परत मनापासून आभार मानतो की एक खूप चांगला कार्यक्रम आणि माननीय श्री अण्णाभाऊ साठेजी यांचे जे विचार आहे ते पुढे तुम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि असंच आपण त्यांच्या विचारांना पण पुढे भविष्यात घेऊन जाणार अशी मी इकडे गवाही देतो आणि आपल्या शब्दांना मी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.